नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहे प्रिन्सेस ब्लाऊज कसा शिवायचा. पण तत्पूर्वी हा रेडीमेड गळा आहे एम्ब्रॉयडरी केलेला, तर त्याची ही जी गळा रुंदी आहे ती जास्त आहे. ही आहे गळा रुंदी 4 इंच आणि आपली अस्तरवरती गळा रुंदी आहे 2.5 इंच. तेव्हा काय करायचं, इकडनं जिथे हे नीट चेक करायचं, एकावर एक ठेवून घ्यायचं असं, आणि इथे जे शिलाई आहे एम्ब्रॉयडरीची एंड, तिथून पुढे मोजून घ्यायचं किती आहे. हे आहे 3.75 इंच, आपल्याला पाहिजे 2.5 इंच. मग काय करायचं, इथे अर्धा इंच सोडायचं आणि इथून पुढे किती राहिले 3 इंच. मग आपल्याला पाहिजे 2.5 इंच, त्याच्यासाठी इथे अर्धा इंच मी कमी केला. हा अर्धा इंच जो कमी केला आहे तो इथे हा जो गळ्याचा एंड आहे तिथपर्यंत हा असा तिरका आधी शिवून घ्यायचा या पद्धतीत. तुमचा ओपन केल्यानंतर हा गळा असा दिसणार आहे. मग आता ह्याच्यावरती आपण आपलं अस्तरचं कापड ठेवून जॉईन करून घेऊयात. आता काय करायचं, हा गळा मोजून घ्यायचा, हा किती इंचाचा आहे. हा आहे 7.5 इंचाचा गळा आणि आपल्याला आता या अस्तरवरती तो गळा हे करायचा आहे. त्यासाठी काय करायचं, ही सरळ बाजू ओपन करून ठेवायची, त्याच्यावरती हे अस्तर पण ओपन करून ठेवायचं. आता हा बॅक ओपन असल्यामुळे मी इथे कट केलेला आहे, त्याच्यासाठी मी आधी इथे टीप मारून घेते एक छोटीशी, नंतर मग ती टीप काढता येईल आपल्याला या ह्याने. आता काय करणार आहे मी, हे बरोबर ही जी शिलाई आहे आपण जी मारली आहे अर्धा इंचाची, त्याच्यावरती ही शिलाई अशी उलटी करून ही बरोबर ह्याच्यावर ठेवायची, म्हणजे ते एकसारखं येतं सगळीकडे. आणि तुम्हाला इथे गळा दिसतोय अस्तरच्या कापडातून. अस्तर आणि मेन फॅब्रिक एकत्र जोडून घ्यायचं आहे आता.
या अशा पद्धतीत एकदम कडनी त्या एम्ब्रॉयडरीला तुमचा हा दाब जो आहे तो पूर्ण चिकटला पाहिजे आहे. त्या पद्धतीत गळा गोल आकारात, जसा गळा असेल तसा, गोल असू दे पान असू दे, तसा शिवून घ्यायचा आहे तो. त्यानंतर एक पाव इंचाचं मार्जिन ठेवून अस्तर आणि मेन फॅब्रिक दोन्ही पण कट करून घ्यायचं आहे. आपण जी शिलाई मारली होती, गळा रुंदी कमी केली होती, ती या पद्धतीत कट होऊन जाते, तुम्हाला कुठेही ती दिसत नाही. मग या पद्धतीत तुमचा गळा जोडून होतो. इथे कुठेही तुमचं अंतर जास्त होत नाही किंवा कमी होत नाही. जे आपण घेतलेलं आहे 2.5 इंचाचं तेवढंच राहतं. पाहिजे तर तुम्ही चेक करा. हे बघा, बरोबर 5 इंचाचं अंतर तुमचं गळा रुंदीचं राहिलेलं आहे शिल्लक. Thank you. Video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.